सध्या महाराष्ट्रात मनोमिलनाचे वारे जोरात वाहताना दिसत आहेत. एकोणीस वर्षापासून एकमेकांशी भांडणाऱ्या ठाकरे बंधूंचंही मनोमिलन झालं आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या हितासाठी आपण एकत्रित आलो आहोत असं त्यांनी सांगितलं. मराठी माणसांच्या हितासाठी आपण एकत्र आलो आहोत असे सांगत त्यांनी मनसे आणि शिवसेनेची युती झाल्याचे जाहीर करून टाकलेलं होतं. आता या दोन ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाचे कोणते हित होणार आहे असा प्रश्न आपल्यासारख्यांनी कधीच विचारायचा नसतो. आता या मनोमिलनाचा महापालिका निवडणुकीत त्यांना कसा आणि किती फायदा होतो हे काही दिवसातच आपल्याला समजेल. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनानंतर सध्या दोन राष्ट्रवादीच्या मनोमिलनाची चर्चा जोरात सुरू झाली. Pune आणि पिंपरी चिंचवड या दोन महापालिकांमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्रित आल्याचं त्यांनी जाहीर केलं. दोन राष्ट्रवादी एकत्र होण्याचं हे पहिलं पाऊल मानलं जात आहे. sharad pawar यांना या संदर्भात पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांचीच तशी इच्छा होती हे खास पवार स्टाईल त्यांनी उत्तर देऊन टाकलं. आता नेमके हे कार्यकर्ते कोण हे विचारायला गेले तर जे कार्यकर्ते म्हणजे वंदना चव्हाण, काकडे यांच्यासारखे कार्यकर्ते, ज्यांचा महापालिका निवडणुकीशी संबंध नाही, ते कार्यकर्तेच मनोमिलनाचे गीत आळवत होते. प्रशांत जगताप यांनी या एकत्रित येण्याला विरोध केला होता, पण त्यांचं कोणीच ऐकलं नाही. किमान जगताप यांचा महापालिका निवडणुकीशी प्रत्यक्ष संबंध तरी होता, पण राजकारणात कार्यकर्त्यांची इच्छा विकासासाठी सामान्य आणि वंचितांसाठी असे शब्द वापरून सोयीचं राजकारण केलं गेलं. इथेही काहीसं तसंच घडलंय. पण या दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली वाढू लागल्या आणि राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आलं की पुण्यात एकत्र आल्यानंतर लगेच अठ्ठावीस डिसेंबरला उद्योगपती अदानी बारामतीमध्ये आले. निमित्त होते विद्या प्रतिष्ठानने सुरू केलेल्या ए आय सेंटरचं उद्घाटन. अदानी आले, विमानतळापासून त्यांच्या गाडीचे सारथ्य आमदार रोहित पवार यांनी केले. अजितदादांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. supriya sule यांनी तर अदानी हे आपले मोठे भाऊ आहेत असं सांगून कधी कधी ते आपल्याला रागवतात सुद्धा असंही म्हटलंय. पवार कुटुंब आणि अदानी यांच्यातील संबंध किती कौटुंबिक आहेत हेच यातून आपल्याला समजून घ्यायचं असतं. अगदी बारामतीत आल्यावर अदानी आणि त्यांचे पत्नी या दोघांनीही sharad pawar यांच्या पायावर डोकं ठेवून आशीर्वाद घेतलं. आता या घटनेच्या मागची बाजू पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की अदानीच उद्घाटनाला का आले. यामागं बरेच कारण आहेत. अदानी आणि पंतप्रधान narendra modi यांचे घनिष्ठ संबंध आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अदानी यांची खास मैत्री आहे. आजवर अनेकदा मोदी, शहा आणि पवार यांच्यातील दुवा म्हणून अदानी यांनी आपली भूमिका चोख मांडलेली आहे. इतकेच नाही तर अजितदादांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वी sharad pawar यांनी भाजपासोबत जाण्यासाठीची जी बैठक घेतली होती त्याला देखील गौतम अदानी उपस्थित होते. आता बारामतीतील या कार्यक्रमाच्या निमित्ताने अदानी आले होते खरे, पण राजकीय निरीक्षकांच्या म्हणण्यानुसार sharad pawar हे एनडीए मध्ये सामील होण्याची दाट शक्यता आहे. अजितदादांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष एकमेकांमध्ये विलीन होतील. अजितदादा तर एनडीए मध्ये आहेतच, पण एकदा दोन्ही पक्ष विलीन झाले की आपोआपच शरद पवारांची राष्ट्रवादी एनडीए मध्ये जाईल. हे इतक्यावरच थांबेल का? तर अजिबातच नाही. पुढे काय घडू शकतं पहा. याबद्दल राजकीय निरीक्षक म्हणतात त्याप्रमाणे खासदार supriya sule यांना केंद्रात मंत्रिपद देण्यात येईल. sharad pawar हे निवृत्त घेतील आणि आपला पुरोगामी चेहरा कायम ठेवण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील. सुळे केंद्रात तर ajit pawar राज्यात असं समीकरण तयार करण्यात येईल. रोहित पवार यांच्याकडे देखील एक महत्वाची जबाबदारी देण्यात येईल आणि मग हे सगळं वर्तुळ पूर्ण होईल. आता केवळ अदानी बारामतीत आले इतकाच काही या सगळ्या गोष्टींसाठी तर्क पुरेसा नाही, तर अठ्ठावीसला अदानी बारामतीत आले, त्यानंतर दुसऱ्याच दिवशी एकोणतीस डिसेंबरला पुण्यात साखर संघाची बैठक झाली. या बैठकीत हर्षवर्धन पाटील यांनी आपल्या भाषणात साखरेला सध्या चांगले दर मिळत नाहीत, त्यामुळे साखर कारखान्यांचा मोठा फटका बसत आहे, यासाठी काहीतरी केलं पाहिजे असा मुद्दा मांडला. त्यानंतर यावर sharad pawar यांनी बोलताना साखरेच्या दराबाबत आपण लवकरच अमित शहा यांच्याशी भेटणार असल्याचं या बैठकीत सांगितलं. म्हणजे आता या मनोमिलनाचा शेवटचा अंक दिल्लीत अमित शहा यांच्या दरबारात होईल आणि मग कार्यकर्त्यांची इच्छा म्हणून या दोन राष्ट्रवादी एकत्र येतील. यात पक्ष कोणाचा आणि पक्षाच्या चिन्हाचाही सगळाच विषय संपून जाईल अशी शक्यता दाट वाटते. तुतारी वाजवणारा माणूस निघून जाईल आणि घड्याळात बारा बजे की सुइयों जैसे मिल गए हम और तुम असं होईल. sharad pawar यांच्या मनाचा थांगपत्ता भल्या भल्यांना लागलेला नाही. त्यांना जे काही करायचं असतं ते वेगळंच असतं, समोर दिसतं वेगळं आणि असतं वेगळं. आता हे असंच काहीसं होणार आहे असं अनेकांना वाटत आहे. बघूया आता sharad pawar नेमका कोणता डाव खेळतात हेच आता पाहायचं आहे.